माझ्यासोबत आत्ता भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे आहेत. त्यांनी आत्ताच सभागृहामध्ये गायींविषयी एक अतिमहत्त्वाचा जो मुद्दा मांडलाय तुम्ही आत्ता सभागृहात, जसं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे बेवारस गायी आहेत त्यांच्यासाठी गोशाळा व्हावी, काय नेमकं सांगाल?
मी राज्य सरकारच्या अर्थसंकल्पावर बोलताना राज्य सरकारला सांगितलं, राज्य सरकारकडे मागणी केली की प्रत्येक महानगरपालिकेच्या एरियामध्ये ज्या गायी रस्त्यावर आहेत त्याच्यासाठी महापालिकेने एक तरतूद करावी आणि राज्य सरकारने त्यांना मदत करावी. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात त्या संदर्भात तरतूद करावी की प्रत्येक महापालिकेला गोशाळा बांधणं बंधनकारक करावं आणि ज्या गायी रस्त्यावर आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन त्याचं संगोपन करावं, जेणेकरून गायी आपल्या सांभाळल्या जातील, रस्त्यावर दिसणार नाही, त्यांचं संगोपन पण चांगलं होईल. या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी म्हणजे मी स्वतः ती मागणी केली.
निश्चितच आपण भूमिपुत्रांच्या मुद्द्यावर सुद्धा आता सभागृहामध्ये बोललात. नेमकं काय असे भूमिपुत्रांच्या ज्या समस्या आहेत?
भूमिपुत्रांच्या संदर्भामध्ये राज्य शासनाचा स्थानिक म्हणून एक त्यांनी जे नोटिफिकेशन काढलेलं आहे, स्थानिक या शब्दाची व्याप्ती त्यांनी पंधरा वर्ष जो माणूस या ठिकाणी राहतो त्या दृष्टीनं स्थानिक त्याला असं समजलं जातं. आमचं म्हणणं काय आहे, त्यांना पण स्थानिक म्हणून समजत असताना भूमिपुत्र म्हणून एक वेगळा कायदा आपण तयार केला पाहिजे. ज्या भूमिपुत्रांच्या जागा एम आय डी सीमध्ये गेल्या किंवा वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये गेल्या त्यांना न्याय देण्यासाठी काहीतरी वेगळा निर्णय किंवा वेगळा कायदा तयार करावा अशा संदर्भातली भूमिका तिथं मांडली.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आता म्हटलात की जसं की हिंदूंविरोधी जे काही वक्तव्य राहुल गांधींनी केलं, राहुल गांधी आता वारीत चाललेले आहेत.
मला कल्पना ते येतील का नाही चालायला मला माहिती नाही, तुम्ही सांगताय मी
शरद पवारांनी निमंत्रण दिलंय राहुल गांधींना वारीमध्ये चालायला,
त्यांचा तो इंडिव्हिज्युअल वैयक्तिक काय त्यांचा असेल, आले तर चांगलं स्वागतच करतील वारकरी सगळे, परंपरा आहे.
परंतु त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबद्दल कसं?
मी माझं मत व्यक्त केलं आता. हिंदुत्व आमचं आमचं हिंदुत्व हे आमच्या राजांनी शिकवलं, छत्रपती शिवाजी महाराज. कुठल्या परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहिजे, आपल्या पर आपल्या स्त्रीकडे जर कोणी वाईट नजरेने पाहिलं तर ते डोळे काढून द्यायची तयारी आपल्या हातात ताकद असली पाहिजे. हे हिंदुत्व आम्ही शिकलो, त्यामुळे त्याच हिंदुत्वावर आम्ही चाललो.
निश्चितच या ठिकाणी हे होते महेश लांडगे. त्यांनी अनेक असे प्रश्न आज सभागृहामध्ये उपस्थित केले आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो गायींच्या संदर्भातला, की ज्या बेवारस ज्या गायी शहरामध्ये फिरतात त्यासाठी गोशाळा व्हावी असं त्यांनी या ठिकाणी सभागृहामध्ये मागणी केली. कॅमेरा पर्सन विकास दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.